सोलापूरच्या अनेक विषयावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग शहराध्यक्ष वैभव गंगणे व त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सातत्याने आवाज उठवत असतात. सोलापूरमधील रखडलेले काम मार्गी लागेपर्यंत वैभव गंगणे हे सातत्याने पाठपुरावा करत असतात. याच विषयास अनुसरून सोलापूर शहर जिल्ह्यामधील बेघरांना तात्काळ निवासस्थानाची व्यवस्था करून देण्यात यावी, या मागणीचं निवेदन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री आदिती तटकरे यांना वैभव गंगणे यांनी दिले होते. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या घरकुलाचे काम तांत्रिक अडचणीमुळे प्रलंबित होते. त्यामुळे अनेक सोलापूरकरांना त्याचा लाभ घेता येत नव्हता. या समस्या तातडीने सोडवून पूर्ववत घरकुलांच्या प्रकल्पास सुरुवात करण्यात यावी, अशी मागणी गंगणे यांनी निवेदनात केली होती. त्याची खुद्द राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आदिती तटकरे यांनी वैयक्तिक दखल घेऊन संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना सूचना देत तांत्रिक अडचणी जाणून घेऊन पूर्ववत प्रकल्पाच्या कामास सुरू करण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती वैभव गंगणे यांनी दिली.
सोलापूर शहर जिल्ह्यात बेघर लोकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असून या बेघर लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांना आम्ही निवेदन देण्यात आलं होतं. त्याचा पाठपुराव्याला आज प्रामुख्याने यश प्राप्त झालेलं आहे. आज मला जिल्हा कोषागार कार्यालय तसेच जिल्हा ग्रामीण विकास कार्यालयाकडनं राज्य शासनाकडनं अधिकृत पत्र आलेलं आहे. त्याचं कामकाजास प्रत्यक्ष आता सुरुवात झालेली आहे. पूर्वी जी होती ती संख्या 9476 ही भूमिहीन संख्या होती. त्यापैकी आता जवळपास 2625 लोकांना आतापर्यंत निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र जे उर्वरित आहेत त्या लोकांना देखील येणाऱ्या काळात लवकरच त्यांच्या हक्काचं निवास प्राप्त करून देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचा मानस आहे आणि तो आम्ही निश्चितच पूर्ण करू. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येणाऱ्या काळात देखील सोलापूरकरांना त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्न करू.
दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.